नाईटीची कलेक्शन, जिथे तुम्हाला 130 रुपयाच्या स्टार्टिंग रेट पासून कॉटन मध्ये तुम्हाला व्हरायटी मिळणार आहे. इथे सुद्धा तुम्हाला एक डिझायनर पीस मिळणार आहे. स्लीव्ह तुम्हाला शॉर्ट स्लीव्ह मिळणार आहे, सोबत लायक्रा फॅब्रिक राहणार आहे. फिडिंग नाईटी असो किंवा अशा बटन वाईज कॉम्बिनेशनचा तुम्हाला नाईटीज असो, डार्क कलर असो, डस्टी कलर असो किंवा पेस्टल कलर कॉम्बिनेशन मध्ये असो, सगळ्या प्रकारची व्हरायटीज आपल्याला नाईटीज मध्ये इथे मिळणार आहे. 130 रुपयाच्या स्टार्टिंग रेट पासून आपल्याला मिळते कॉटन आणि तसंच 68 रुपयांपासून मिळते आपल्याला लायक्रा फॅब्रिकच्या नाईटीज मध्ये. नमस्कार मित्रमंडळी, कसे आहात आपण? मी आपली कनक परत एकदा आपल्या समोर उपस्थित आहे नव्या व्हिडिओने. तुम्हाला जसं की माहीतच असेल ना की कुठल्या काउंटरमध्ये मी उभे आहे. जे आपले रेग्युलर व्ह्युअर्स आहेत ना त्यांना माहीतच आहे की मी कुठल्या काउंटरमध्ये उभे आहोत. आता मी तुम्हाला एक अशी कलेक्शन आणलेली आहे ना मित्रांनो, जेणेकरून ज्यांना बिगिनर्स आहात, बिझनेस सुरुवात करायचा आहे, लेडीज आहात, हाऊसवाईफ आहात, सध्या तुमचं कॉलेज कंप्लीट झालेलं आहे, तुम्ही असे लेडीज आहेत ज्यांना बाहेर जॉब करायचा आहे पण जॉब करण्यासाठी घरची परवानगी नाही देत आहे, पण एक स्वतःचं काहीतरी करायचं आहे, स्वतःचं साईड इन्कम ठेवायचं आहे, स्वतःचे काहीतरी करायचं आहे, अशा विचाराने जर तुम्ही विचार करताय की पैसा कमवायचा, कुठून कमवायचा, तर बिझनेसमध्ये कमावू शकता ना मित्रांनो. बाहेर पडायची गरजच नाहीये. तुम्ही घरी बसून ऑनलाईन ऑर्डर करू शकता, घरी बसून तुम्ही माल मागू शकता, तुम्ही माल घेऊन एक स्वतःचा बिझनेस तुम्ही आयडी क्रिएट करू शकता, सोशल मीडियावरती तुम्ही सेल करू शकता. मित्रांनो, बिझनेस सेल करण्यासाठी ना फक्त ऑफलाईनच नव्हे तर तुम्ही ऑनलाईन बिझनेसही सुरुवात करू शकता. जसं की आमचंच पहा, अजमेरा फॅशनमध्ये आपल्याकडे आम्हाला कस्टमर्स बोलवण्यासाठी व्हिडिओज बनवावं लागतं, हो की नाही? कस्टमर्सना कळायला पाहिजे की आपलं अजमेरा फॅशन कुठे आहे, काय काम करतं, कशासाठी काम करतं, कुणासाठी काम करतं. तर आम्ही हे पूर्ण काय करतो, एक सोशल मीडियाद्वारे आम्ही तुम्हाला समजवण्याचा प्रयत्न करतो. अजमेरा फॅशन एक असा नाव बनलेलं आहे ना सध्याला, लहान लेकरांच्या तोंडातही जर तुम्ही ऐकलं ना की अजमेरा फॅशन काय, तर अजमेरा फॅशन बद्दल तो माहिती देऊन टाकेल. अजमेरा फॅशन एक आपला एक असा एम्पायर आहे जिथे तुम्हाला मिळणार आहे गारमेंटच्या वस्तू. हो, एक लेडीजसाठी एक बिझनेस करण्यासाठी कशा प्रकारचे कपड्यांची गरज आहे ना, ते सर्व कपडे तुम्हाला अजमेरा फॅशनमध्ये मिळतात. साडी असो, कुर्तीज असो, ड्रेस मटेरियल असो, नाईटीज असो, किड्स वेअर असो, आहेराची वस्तू, पेटीकोट असो, ब्लाऊज पीसेस असो, बॉटम वेअर असो, वेस्टर्न वेअर असो, लेहंगाज असो, अहो सगळ्या वस्तू तुम्हाला मिळणार आहे. म्हणजे समजून घ्या की वन स्टॉप डेस्टिनेशन आहे आपला हा अजमेरा फॅशन. तर त्याच्यामधील मी एक कलेक्शन आणलेले आहे नाईटीची कलेक्शन, जिथे तुम्हाला 130 रुपयाच्या स्टार्टिंग रेट पासून कॉटन मध्ये तुम्हाला व्हरायटी मिळणार आहे. पाहू शकता सुंदर सुंदर डिझायनर पीसेस मी आपल्यासाठी आणलेले आहे मित्रांनो. व्हिडिओ स्किप न करता कंटिन्युअसली पहा, आपल्याकडे कलेक्शन एक से एक कलेक्शन तुम्हाला मिळणार आहे. फिडिंग नाईटी असो किंवा अशा बटन वाईज कॉम्बिनेशनचा तुम्हाला नाईटीज असो, डार्क कलर असो, डस्टी कलर असो किंवा पेस्टल कलर कॉम्बिनेशन मध्ये असो, सगळ्या प्रकारची व्हरायटीज आपल्याला नाईटीज मध्ये इथे मिळणार आहे. अगदी कमी आणि कमी किमतीच्या व्हरायटीज मध्ये रिझनेबल प्राइसेस मध्ये आपल्याला कलेक्शन मिळणार आहे. सर्वप्रथम मी तुम्हाला काही कलेक्शन्स असे आहेत ना मित्रांनो की ओपन आपण करून सगळ्या कलेक्शन दाखवू शकत नाही. पाहू शकता व्हिडिओची लेंथ जास्त होऊ नये या कारणाने आपण काही क्वचितच कलेक्शन दाखवतो. तुम्ही पाहू शकता हे तुम्हाला नाईटी मिळते फ्री साईज मध्ये, कॉलर नेकच्या पॅटर्न मध्ये तुम्हाला नाईटीज मिळते. सोबत तुम्ही पाहू शकता त्याच्यामध्ये डिझाईन्स असो, किंवा व्हरायटीज असो, आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे डिझायनर पीसेस मिळतात. तर तसंच 130 रुपयाच्या स्टार्टिंग रेटपासून आपल्याला मिळते कॉटन आणि तसंच 68 रुपयांपासून मिळते आपल्याला लायग्रा फॅब्रिकच्या नाईटीजमध्ये. तर तुम्हाला काही कलेक्शन मी दाखवून देते, पाहू शकता अगदी सुंदर डिझायनर पीसेस आहे. इथे पाहू शकता तुम्ही प्रत्येक कलेक्शन आपल्याला सेट वाईज मिळणार आहे. हे 3 पीसचा सेट आहे बरं का, ह्याच्यामध्ये तुम्हाला 3 पीसेस मिळणार आहे आणि 3 पीसेसमध्ये तुम्हाला अगदी वेगवेगळ्या कलर चार्ट तुम्हाला मिळेल, पण डिझाईन मात्र तोच मिळणार आहे. तुम्हाला ह्याच्यामध्ये ना कलर ऑप्शन तुम्हाला जो तो मिळणार आहे. तर चला आपण ह्याची कलेक्शन थोडीफार ओपन करून दाखवूयात की कलेक्शन्स कसे आहेत. संपूर्ण कलेक्शन दाखवायचं असेल तर तुम्ही पाहू शकता इथे सुद्धा तुम्हाला एक डिझायनर पीस मिळणार आहे. स्लीव्ह तुम्हाला शॉर्ट स्लीव्ह मिळणार आहे, सोबत लायग्रा फॅब्रिक राहणार आहे आणि लायग्रा फॅब्रिक मध्ये ही तुम्हाला फिडिंग नाईटी पाहिजे तशी भेटून जाणार आहे. नेक्स्ट कलेक्शन पाहताय, हे सुद्धा तुम्हाला pink colour and dark colour and white कलरचं कॉम्बिनेशन जो आहे तुम्हाला इथे कॉन्सेप्ट दिलेला आहे. सोबत तुम्ही पाहू शकता वेगवेगळ्या प्रकारच्या कॉम्बिनेशनची वस्तू आपल्याकडे मिळणार आहे. तर मित्रांनो आता आपण काय करूयात, नाईट सूटची कलेक्शन मी तुम्हाला दाखवून देते एक एक्झाम्पल मध्ये. तर तुम्ही पाहू शकता हे नाईट सूटमध्ये तुम्हाला शर्ट पॅटर्न असो किंवा टी शर्ट पॅटर्न मध्ये असो, सगळ्या प्रकारची व्हरायटीज मध्ये तुम्हाला इथे मिळणार आहे. आपण सध्याला ह्या काउंटरमध्ये उभे आहोत ना, तर ह्या काउंटरमध्ये तुम्ही पाहू शकता कुठे म्हणजे तिथे तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारची नाईटीज मिळणार. एक सेट मी तुम्हाला दाखवून देते जेणेकरून तुम्हाला आयडिया यावा. हे सेट आपण घेऊयात. हे पाहू शकता 4 पीसचा सेट आहे, ठीक आहे. ह्याच्यावरती लिहिलेलं आहे, पाहू शकता 4 पीसचा सेट आपल्याला इथे दिलेला आहे. त्या व्यतिरिक्त चारीचे चारी कलर्स मी तुम्हाला दाखवून देते, पाहू शकता. डिझाईन मात्र तोच राहणार आहे, पण तुम्हाला चारीचे चारी कलर जो आहे तुम्हाला डिफरंट मिळणार आहे. काही कलेक्शन्स असे असतात मित्रांनो, जसे मी तुम्हाला आता लायग्रामध्ये दाखवले, 3 पीसचा सेट होता, 4 पीसचा सेट आहे, 6 पीसचा सेट आहे. अकॉर्डिंग तुम्ही कुठला नाईटी सिलेक्शन करता किंवा कुठला, म्हणजे मी नाईटीच तुम्हाला नाही सांगत आहे, तुम्ही या अजमेरा फॅशनमध्ये कुठलीही साडी घ्या, कुर्ती घ्या, ड्रेस घ्या, सगळ्या तुम्हाला सेट वाईज घेणं गरजेचं आहे. हे सेटबद्दल माहिती तुम्हाला इथे आल्यावरतीही भेटून जाईल. नाही हे जमत असेल एवढा लांब येणं तर तुम्ही ऑनलाईन ऑर्डर सुद्धा करू शकता. व्हिडिओवरती जो नंबर स्क्रोल होत आहे ना तिथे तुम्ही WhatsApp करायचा आहे. व्हिडिओ कॉल आपल्याकडे दिलेला आहे, जसं की तुम्ही पाहू शकता तिथे कस्टमर्सशी आपण एक लाईव्ह व्हिडिओ कॉल करतोय. तर तुम्हीही विचार करताय व्हिडिओ कॉलमध्ये कलेक्शन पाहायचा तर अगदी तुमचं स्वागत आहे आपल्या अजमेरा फॅशनमध्ये. मित्रांनो अजून काय हवे आहे तुम्हाला, सगळ्या फॅसिलिटी आम्ही करून देतोय. फक्त तुम्हाला करायचं काय, बिझनेससाठी तुम्हाला एक पुढं पाऊल टाकायचं आहे. तुम्ही एक पुढं पाऊल तरी टाका, अजमेरा फॅशन तुमच्या पाठिंबा आहे की तुम्हाला बिझनेस कसा करायचा आहे, मार्जिन कसा लावायचा आहे, बिझनेसमध्ये तुम्हाला कशा पद्धतीने तुम्ही नफा कमावू शकता, ही सर्व माहिती आम्ही तुम्हाला प्रोव्हाइड करून देऊ. नंबर तर दिलेला आहे, कॉल करायला विसरू नका. तर चला भेटूयात मित्रांनो अशा धमाकेदार नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. जय maharastra.